नमस्कार. तर आज आपण जाणून घेऊया की मोड आलेले कडधान्य खाणं का महत्त्वाचं असतं. जेव्हा एखाद्या धान्याला आपण मोड आणतो, त्यातनं मोड जेव्हा बाहेर येतो तेव्हा काही केमिकल रिॲक्शनमुळे, एन्झाईमच्या रिॲक्शनमुळे त्यातलं जे काय आपण सोप्या भाषेत म्हणायला गेलं की कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि लिपिड जे असतात ते सोप्या फॉर्ममध्ये आपल्याला मिळतात आणि त्यामुळे आपण ते पचवू लवकर शकतो. त्यामुळे ते मोड आलेले कडधान्य पचवायला हलकी असतात असं आपण म्हणतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन सी. मोड आलेल्या कडधान्यामध्ये व्हिटॅमिन सी हे चौपट ते सोळापट जास्त असतं एका कडधान्यापेक्षा. सो व्हिटॅमिन सी मिळते तर आपली इम्युनिटी इथे वाढणार आहे, प्रतिकार क्षमता वाढणार आहे. व्हिटॅमिन बीचं प्रमाण देखील मोड आलेल्या कडधान्यामध्ये जास्त असतं रादर दॅन साध्या कडधान्यांमध्ये. सो व्हिटॅमिन बीची काही कमतरता असते बऱ्याच माणसांमध्ये, सो ती कमतरता भरून निघण्यासाठी आपण मोड आलेली कडधान्य जर खाल्ली तर इथे आपल्याला उपयोग होऊ शकतो. त्यानंतर फायटेटचं प्रमाण कमी होतं. फायटेट हे अँटीन्यूट्रिएंट्स असतात की जे अडवून धरतात आयर्न कॅल्शियमला आपल्या शरीरामध्ये येण्यासाठी, म्हणजे बॉडीमध्ये ॲब्झॉर्ब होण्यासाठी. सो याचं प्रमाण, फायटेटचं प्रमाण मोड आलेल्या कडधान्यामध्ये कमी होताना दिसतं. प्रोटीनचं प्रमाण दहा टक्क्यांनी मोड आलेल्या कडधान्यामध्ये वाढतं. जास्त प्रोटीन तुम्हाला जर खाण्यामधनं घ्यायचं असेल तर मोड आलेले कडधान्य is the best option for you. So या गोष्टी आहेत की मोड आलेले कडधान्यामुळे तुमची इम्युनिटी वाढू शकते, ते पचायला हलके असतात, त्यानंतर काही डेफिशियन्सीज आपल्याला रिकवर करण्यासाठी मदत करतात. त्यामुळे मोड आलेले कडधान्य खाणं खूप महत्त्वाचं असतं. धन्यवाद.